नमस्कार, जे पी क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे नवरा नवरीसाठी खास उखाणे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, उखाणे खूप छान आहेत. अक्षदा उधळताना देवांना वंदन करते, आज माझ्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू करते. सर्वांच्या साक्षीने नाव घेते, माझ्या जीवनसाथीचं नाव घेते. सासरचं अंगण माहेरची आठवण, सासरचं अंगण माहेरची आठवण, दोन्ही घराचा जपते मी मान. प्रेम विश्वास आणि नात्यांचा गंध, प्रेम विश्वास आणि नात्यांचा गंध, माझ्या मनात कोरलंय नाव सुंदर अनंत. मंगळसूत्राच्या काळ्या मण्यात स्वप्नांची दुनिया बांधली आहे, मंगळसूत्राच्या काळ्या मण्यात स्वप्नांची दुनिया बांधली आहे, त्या प्रत्येक स्वप्नात नाव माझं आयुष्य झालं आहे. आईवडिलांच्या आशीर्वादाने नवं जीवन सुरू करतो, आईवडिलांच्या आशीर्वादाने जीवन नवीन सुरू करतो. सप्तरंगानी आयुष्य रंगवताना, सप्तरंगानी आयुष्य रंगवताना माझ्या पत्नीचं नाव घेतो. सप्तपदी चालताना हातात हात देऊन, सप्तपदी चालताना हातात हात देऊन, आयुष्यभर साथ देण्याचं वचन देऊन, सर्वांच्या साक्षीने सांगतो आज, सर्वांच्या साक्षीने सांगतो आज, माझ्या जीवनसाथीचं नाव आहे खास. संस्काराची शिदोरी प्रेमाचा आधार, संस्काराची शिदोरी प्रेमाचा आधार, नात्यांचा विश्वास सुखदुःखाचा संसार, या सगळ्यांचा अर्थ बनले आहे, माझ्या अर्धांगिनी नावाची आहे. उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून चॅनेलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.